श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांनी सांगितलेली एक शांततेची गुरुकिल्ली म्हणजेच गुरुकृपा. मन शांत नसलं की उत्तर दिसत नाही. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांनी दिलेली एक अशी गुरुकिल्ली सांगणार आहे जिच्यामुळे अस्वस्थ मनालाही शांती मिळते. एक साधा गृहस्थ होता. जबाबदाऱ्या होत्या, काम होतं, पण मन कायम अस्वस्थ होतं. रोज विचारांचा गोंधळ, भविष्यात काय होईल, आज घेतलेला निर्णय बरोबर आहे का? लोकांमध्ये असूनही त्याला एकटेपण जाणवत होतं. एके दिवशी खूप विचारांनी थकलेला तो स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसला. डोळे मिटले, मन शांत करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात स्वामींचे शब्द त्याच्या मनात उमटले. मन आधी शांत कर, मग मार्ग आपोआप सापडेल. स्वामी पुढे म्हणाले, अडचणी बाहेर नाहीत, त्या आपल्या मनात असतात. मन शांत ठेवलंस की योग्य निर्णय घेणं सोपं होतं. तू माझ्यावर विश्वास ठेवतोयस, तेवढंच मला पुरेसं आहे. त्या क्षणानंतर त्याने परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला नाही, कारण त्याचे मन स्वतःच बदललं. दिवस गेले, तोच संसार, तेच काम, पण आता मन शांत होतं. कारण त्याला कळलं होतं, शांती बाहेर शोधायची नसते, ती आत मिळते. आज तुम्हालाही जर अस्वस्थ वाटत असेल, मन सतत विचार करत असेल, तर स्वामींचा हा संदेश नक्की लक्षात ठेवा. पहिले मन शांत करा, उत्तर आपोआप मिळेल. जर हा संदेश तुमच्या मनाला शांती देत असेल तर तो पुढे जरूर पोचवा. पुढचा भाग नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.